CEO sir, काय सांगाल, 26 जानेवारीला विद्यार्थ्यांचं संगीतमय कवायत होणार आहे. किती हजार विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होणार आहेत? कशा पद्धतीनं असणार आहे ही संगीतमय कवायत, काय सांगाल?
26 जानेवारीला जो कार्यक्रमाचं नियोजन आपण केलेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये कवायतचा जो प्रोग्राम आहे त्यामध्ये सर्व शाळा म्हणजे 2686 शाळा जवळपास आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व स्वरूपाचे आहेत. त्यामधले जवळपास 4.5 लाख विद्यार्थी आणि 20,000 शिक्षक हे सर्व या कवायतचे प्रोग्राममध्ये शाळा स्तरावर, तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर वेगवेगळ्या ठिकाणी हे सगळे त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन घेणारे आहेत.
कशा पद्धतीनं असणार आहे सर ही कवायत? राज्य राष्ट्रगीत असण्याचं कळत आहे, कसं सांगताय?
हे कवायतचा जो प्रोग्राम आहे, हे राष्ट्रप्रथमचा जो संकल्पना आहे त्याच्या अंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये रिपब्लिक डेच्या निमित्ताने हे राष्ट्रप्रथमची जो भावना आहे याच्या अंतर्गत जवळपास 14 मिनिटाचा हे प्रोग्राम असणार आहे. त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थी ड्रिल्समध्ये पार्टिसिपेट करणारे आहेत आणि हे रिपब्लिक डेला हे प्रोग्राम फार सूट करणार आहे आणि सगळे विद्यार्थ्यांचे पार्टिसिपेशन आम्ही याच्यामध्ये एन्श्योर करणार आहे.
आव्हान काय असणार आहे शिक्षणप्रेमी लोकांसाठी, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी काय आव्हान असणार आहे तुमचं?
त्यांच्यासाठी हेच आव्हान असणार आहे की ह्या प्रोग्राम जो आहे तो डायरेक्टरेटने त्यांची डायरेक्टर ऑफ एज्युकेशन त्यांच्या कार्यालयाचे आणि शासनाचे संकल्पनेतून ठरवण्यात गेलेला आहे आणि याच्यामध्ये जिल्हा परिषदची आणि शिक्षण विभागाची सर्व यंत्रणाने फार मेहनत घेतलेली आहे आणि सर्वांबरोबर पूर्ण समन्वय साधलेला आहे. तर सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना ही विनंती आहे की आपण या प्रोग्राममध्ये पूर्णपणे सहभागी होऊन याला यशस्वी करावे.
सर, हा फक्त आपल्या जिल्ह्यापुरता मर्यादित आहे का ह्याला स्वरूप राज्य राष्ट्रीय पातळीवर?
राज्याचा स्वरूप आहे याला आणि 26 जानेवारीला हे सगळे ठिकाणी आपण करणार आहोत. धन्यवाद.
अंधारे मॅडम, काय सांगाल, तुमच्या प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद लातूरच्या वतीनं येणाऱ्या 26 जानेवारीला लाखो विद्यार्थी संगीतमय कवायत करणार आहेत लातूर जिल्ह्यामध्ये. काय हा उत्सव असणार आहे आणि कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे?
माय बाप दादा भाऊ रक्तामासाची ही नाती, माय बाप दादा भाऊ रक्तामासाची ही नाती, पण त्याहूनही थोर माझा देश माझी माती. या मातीवर प्रेम करायला लावणारा हा संस्कार विद्यार्थ्यांच्या संस्कारक्षम मनामध्ये, वयामध्ये देशभक्तीची भावना अधिक प्रगल्भ करणं, अधिक उजागर करणं या हेतूने महाराष्ट्र शासनाच्या वतीने 26 जानेवारी रोजी सर्व शाळांमधून, सर्व तालुक्यांमधून, जिल्ह्यांमधून विद्यार्थ्यांच्या सामूहिक कवायतीचा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लातूर जिल्ह्यातल्याही सर्व शाळा, जिल्हा परिषद असतील, सर्व व्यवस्थापनाच्या असतील, खाजगी कुठल्याही माध्यमाच्या व्यवस्थापनाच्या शाळा असतील, त्या सर्व शाळांमधून आपण या दिवशी कवायतीचं आयोजन केलेलं आहे. शासनाच्या वतीने 14 मिनिटांचा त्या कवायतीचा आणि गाण्यांचा, देशभक्तीपर गीतांचा व्हिडिओ सर्व शाळांना देण्यात आलेला आहे. त्याबद्दलच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. त्याच धर्तीवर, त्याच सूचनांनुसार आपण लातूर जिल्ह्यातल्या सर्व शाळांमधून हे नियोजन केलेलं आहे. तालुका स्तरावर 5000 विद्यार्थ्यांचं नियोजन आपण केलेलं आहे. तसंच जिल्हा स्तरावर 10,000 विद्यार्थ्यांचं नियोजन केलेलं आहे. 5 लाख विद्यार्थी आणि 20,000पेक्षा अधिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आम्ही सर्व अधिकारी या सर्व उपक्रमात आपण सहभागी झालेलो आहोत आणि देशभक्तीची भावना या कवायतीच्या आणि गीतांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठीचं नियोजन आपण केलेलं आहे.
विद्यार्थी, पालकांना, शिक्षकांना काय आव्हान कराल या निमित्तानं मॅडम आपण?
मी या निमित्ताने सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते आपण सर्वांना एवढंच विनंती करेल की आपल्याला सगळ्यांना आपलं बालपण आठवत असेल. त्या बालपणामध्ये 15 ऑगस्ट, 26 जानेवारीच्या आठवणी खूप ठळक आणि ठसठशीत आहेत. कुडकुडणाऱ्या थंडीत उठणं, ड्रेसला इस्त्री करणं आणि छान देशाच्या सेवेसाठी किंवा आपला देश, आपला अभिमान, तिरंग्याला सलामी करण्यासाठी म्हणून आपण ज्या तळमळीने, ज्या उत्सुकतेने शाळांकडे जात होतो, आपली पावलं वळत होती, आत्ताची ही पिढी ही तशीच आहे. फक्त आपण जे आता जेन झी पिढी म्हणतो किंवा अल्फा जी पिढी म्हणतो, जनरेशन जे आता बदललेलं आहे, या जनरेशन जे वेगवेगळ्या समाज माध्यमांवर हे जनरेशन ॲक्टिव्ह आहे, तर या जनरेशनला पुन्हा एकदा आपल्या मुळाकडे घेऊन येणं, आपल्या संस्कारांकडे घेऊन येणं आणि मला वाटतं राष्ट्र प्रथम ही जी टॅगलाईन या उपक्रमाची आहे की काहीही झालं तरी आपला देश प्रथम, आपलं राष्ट्र प्रथम, हीच भावना अधिक बळकट करण्यासाठी, अधिक अधोरेखित करण्यासाठी आपण सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. आपल्या जिल्ह्याचा मुख्य उपक्रम आपण क्रीडा संकुल येथे जो मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ होणार आहे, त्या समारंभात आपण याचं नियोजन केलेलं आहे. आपण सर्व सामील झालात, आलात तर आम्हाला आणि आमच्या विद्यार्थ्यांना खूप आनंद होईल.